स्वागत आहे आपलं ॐकार समृद्धी मराठी ब्लॉगमध्ये. तर आज तुकारामने लवकरच फोन केला होता. मग <clears throat> कशासाठी गेला तिच्याकडं चालू आहे आता आणि गेलोय, पोचलोय मी. झालं का मग ते आपण आज?
हा, झाला मग, या पाणी झाला.
लवकरच मग.
मग आता सोडायच लागत आहेत गच्चीवर.
असं आहे का? दोन टाइम सोडतात का?
हा, दोन टाइम सोडावं लागत यात.
हा, मग कशासाठी बोलावलं होता?
काही नाही, बैलांची हिडू पाठवायची होती.
असं आहे का? तर तुमची बैल आहे?
हा.
हा, मग हा दोन्ही विकायचे का फोडून विकायचे का एक एक?
नाही नाही, फोडून नाही कायचे, आपली जोडीची कायची त्यांची.
असं आहे का?
फोडून नाही जमणार, मग त्यांची ताटातूट होईल ना.
हा, अवताला चालू आहे?
चालू आहे अवताला.
हा, मग कधी घेतलं ते बैल?
ते गेल्या वर्षीच गेले आहेत ना.
बरे. मग विकायचे आहेत म्हणतात.
हा, विकायची आहेत ना.
मग हा कसे कसे जाते?
चार चार दात आहे.
दोन्ही?
दोन्ही चार चार दात आहेत, संघाच दात काढला.
मग तसं चांगलं आहेत बैल. काही पेंट काही लावलेलं असेल तुम्ही?
नाही नाही, काही नाही, काही नाही, खाली चार येवा ती.
नाही लावले असेल वाटत आहे.
पेंड उन्हाळ्यातच होती, आता नाही.
ठीक. असं नाही का?
हा.
नाही, मग कापून घालता असेल गावात काही?
हा, गावता घालतो ना कापून.
मारीत काही नाही ना?
नाही नाही, गरीब आहे ती.
मग भारी बैला चांगल्या आहेत एकदम. मग ते
सुती आहे ती एकदम.
अवतालाही चालू आहे.
अवताला चालू आहेत मस्त.
आपल्याकडं काही नांगरे नाही, म्हणजे नांगरे धरायचं कामच नाही.
नाही नाही, केनी, वखर, नांगर, फळी.
तीनलाही चालू आहे. हां, म्हणजे कामात काही टेन्शनच नाही बुवा.
हा, त्यांची काही अडचण नाही तशी. बरं, एक माप आहे सगळं ते काही.
आता नाही, जोड सारखे लहान मोठे नाही, ते जागा खाली वर आहे त्याच्यामुळं.
हा, एक सारखं आहे ती.
हा, ते दिसतात. हां हां हां, हो,
असं सारखं करू ना याला काय हे नंबरे.
ते झुंजत नाही तेवढा बरं आहे पहिला.
नाही नाही, तशी लय भारी आहे ती.
नाही, सारखी ते जागा खाली वर राहते आपली, त्याच्यामुळे मग ते लहान मोठे दिशा सारखी.
चा हा, चुप.
हो. मग केवढा पोत द्यायचा तर तुमचा आकडा काही
आहे 70च्या आसपास.
सांगाय? 70.
हा,
आणि काही त्याच्यात कमी जास्त होतील?
होईल का, होईल कमी जास्त मग त्याला काय.
गिराईक आले कमी जास्त. मग आपण <clears throat> व्हिडिओ पाठवून देऊ कोणाला, ज्याला गरज असेल ते येतील. मग पाहू.
असं उभं भारी दिसतं
ते आता सारखे दिसतात जो, काळजीच नाही काही, कोणत्या कामाला चालू होते एकदम.
एकदम भारी.
हां, त्यांचा किती मिनिटं झाले? तर पाहून घ्या पूर्ण.
पार पाहून घ्यायचं, सगळा पाहून घ्यायचा.
पूर्ण व्हिडिओ पूर्ण दाखवतो सगळं, मागून पुढून दाखवून देतो.
पार बारगाड्या बिरगाड्या सगळं बोबरं बिबरं सगळा पाहून घ्यायचा, ते काय अडचण नाही.
हां हां, म्हणजे कसा पाहिलं का म्हणजे बरं वाटेल.
पार एकच नंबर.
हम्म.
उडती पाखऱ्यात या उडती.
नाही, कामाला ते एक असते
चला मार्ग नाही माग, असा माणूस दमून जात आहे.
ते माग एक दिवस 20 माणसं होती आणि किती आवत होतं? एकच आवत होतं का दोन आवत होती? 20 माणसं होती त्या दिवशी आवणीच्या टायमाला.
दोन आवत होती, पण एक हे दशे होतं, ते नांगर होतं.
हा.
तर ते सहा वावर उभा राहून जशी हाकला होता.
नाही ना, मग चांगल्याच कामाला काहीच नाही केलं पहिले होती म्हणून मी विचारतोय.
हा, सहा वावरा एकटी केली ती
नाही, पहिले होते त्या टायमाला.
होती, ती येल होती ना.
हा हा, म्हणून काळजीच नाही मग काही काम. तर त्यांचा <clears throat> तुमचा मोबाईल आहे ना तुमच्याकडं?
हा मोबाईल आहे ना.
नंबर हा सोमाचा सांगतो मग.
हा सोमाचा नंबर याचा, आता आपल्याजवळ काही रेट नाही.
हो, सोमाचा नंबर सांगतो. मग मग कोणता घ्यायचे असेल तर त्या नंबरवर फोन करायचा.
हा, त्या नंबरवर फोन करा. तशी गिरायका चालू आहे ती, पण मग माझ्या हिशोबात बसत नाही ती.
हा, असं आहे का?
ते 50-55च म्हणतात.
हां हां. आता त्यांचा तुकारामचा नंबर,
त्या 55च्या वर तरी बुवा काहीतरी शेंडी फुटली पाहिजे ना.
हा हा, नंबर सांगतो त्यांचा, 8767142701. डबल नंबर सांगतो तुकारामचा, 8767142701 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. मग ह्या नंबरवर फोन करायचा आणि मग यायचं असलं तर. तर त्याच्यात किंमत सांगितले 70,000, पण त्याच्यात थोडंफार कमी जास्त होतील इकडून तिकडून, त्याने सांगितले आता.